नमस्कार मंडळी, मी आपलं सर्वांचं शहाण्णव कुळी मराठा गोत्र वंशकुळ या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण एक सुंदर अशी कथा पाहणार आहोत की कर्तृत्व हे निर्माण करावं लागतं. कुणाच्या कृपेनं, कुणाच्या आधारानं स्वकर्तृत्व विकसित होत नाही आणि त्याचे काय तोटे होतात, असा आशय असणारी उत्कृष्ट एक कथा श्री शिवाजी कनसे साहेब यांची ही कथा आहे. मी फक्त ती वाचनाचं काम करतोय. चला तर मंडळी, मग आपण कथेकडे वळूयात. कथेचं शीर्षक अर्थात नाव आहे शिकार की शिकारी. गोष्ट आहे कलकत्त्याची मोठे आणि नामवंत असे असे असणारे एक सर्कस. दोनशे कलावंताच्या आसपास आणि पन्नास सत्तर जनावर या सर्कशीमध्ये काम करत. हे जनावर आणि हे माणसं हे दोघंही माणसांसाठीच, अर्थात आपापल्या पोटा पाण्यासाठी. पन्नास जनावरांच्या मध्ये दहा वाघ होते. लहानपणापासूनच सर्कशीत वाढलेले ते वाघ अनेक वर्ष, अगदी त्यांचं अर्ध वय होईपर्यंत ते सर्कशीतच राहिले. रिंग मास्टरच्या खडालकन आवाज आलेल्या चाबुकाच्या फटकाऱ्यावर आपण ते वागत. कालांतरानं काळाचा बदल होत गेला आणि सर्कस पहिल्यासारखी चालेनाशी झाली. मालकाच्या पुढं पर्यायच उरला नाही. तो स्वतःच्या खिशातून किती दिवस कलावंतांना आणि जनावरांना कसं पोसणार? यांना पोसणं मालकाला अशक्यप्राय झालं. सर्कशीच्या मालकानं सर्कस बंद करायचा निर्णय घेतला. कलावंत आणि सगळे लोक आपापल्या घरी आपापला हिशोब करून निघते झाले. सर्कशीच्या मालकाच्या पुढं प्रश्न निर्माण झाला, या प्राण्यांचं काय करायचं? मग जसे जसे ते प्राणी विकता आले तसे त्यांनी ते विकले, परंतु वाघ मात्र कोणी घ्यायला तयार नाही आणि सरकारी कायद्यानुसार वाघाची विक्री सुद्धा करता येत नव्हती. मग असं ठरलं की वाघ जिथून आणले तिथे नेऊन सोडा, अर्थात जंगलातून आणलेत आणि जंगलामध्येच ते सोडावे. मग ठरल्याप्रमाणे दहाही वाघांना पिंजऱ्यामध्ये ठेवून ते पिंजरे ट्रकमध्ये ठेवलेत आणि ते ट्रक जंगलाच्या दिशेने रवाना झाले. जसं जसं जंगल जवळ आलं तसं तसं कधीही जंगल न पाहिलेले हे वाघ बुचकळ्यामध्ये पडले आणि मग पिंजरे त्या ट्रक मधून जंगलात खाली सोडले आणि त्या पिंजऱ्यातल्या वाघांना मोकळं करून या ठिकाणी काय तर जंगलामध्ये कायमच ठेवण्यात आलं. ट्रक, ट्रकातले लोक आणि सर्कशीचा मालक, डोळ्यात अश्रू आले सगळ्यांना. एवढ्या वर्षाचा सहवास आणि आज आता कायमच त्या वाघांना जंगलामध्ये ठेवायचंय. या कलियुगात माणसं माणसासाठी रडत नाहीत, परंतु जनावरांसाठी मात्र सर्कशीचा मालक रडायला लागला. कारण त्याची मुलं, पत्नी आणि तो या सर्वांना अन्न, पाणी, वस्त्र या वाघांच्याच असणाऱ्या या ठिकाणी कलाकुसरीनं आतापर्यंत त्याला मिळालं. जाणीवाचे अश्रू त्याच्या नेत्रामध्ये दाटून आले. कसा बसा घराकडे परत आले आणि आठ दिवसाच्या नंतर कानावर बातमी आली की दहा वाघांच्या पैकी सात वाघांची जंगली कुत्र्यानंच शिकार केली. त्यांना खाल्लं त्या कुत्र्यांनी, त्या रान कुत्र्यांनी त्या वाघांना ठार मारलं. त्या अचंबित आणि अशक्यप्राय असणारी गोष्ट आज या ठिकाणी घडली गेली. याचा जेव्हा शहानिशा केली सर्कशीच्या मालकानं, जेव्हा याचा तपास केला तेव्हा असं लक्षात आलं की जन्मभर सर्कशीत राहिलेल्या वाघांना पिंजऱ्यात रोज आयते मांस मिळायचे. ते मुर्दाड मांस खाऊन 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 शिकार कशी करावी याचं ज्ञान कायमचे विलुप्त झालं. विसरूनच गेले की आपण वाघ आहोत आणि वाघानं शिकार करून जगायचं असतं. या उलट जंगलात जन्मलेल्या रान कुत्र्यांना शिकार केल्याशिवाय आपण जगूच शकत नाही हे समजल्यामुळं ते रानातले कुत्रे उत्कृष्ट असे शिकारी बनले आणि त्यांनी स्वतःचे पोट भरण्यासाठी चक्क वाघाची शिकार केली. खरं तर आपलंही असंच आहे का नाही? आपण स्वतः सुद्धा स्वतःच्या जगण्याचा आनंद न घेता आयुष्यभर वन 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 फिरत राहायचं. बर, कुणासाठी फिरतो आपण? बरेचसे लोक असं मोठ्या उल्हासानं सांगतात, माझ्या मुलांना मी बंगला बांधून देणार, माझ्या मुलांना मी जमीन जायदाद देणार, माझ्या मुलांना धन आणि दौलत देणार, पैसा अडका सारं सारं कमवून ठेवणार, माझ्या माघारी माझ्या मुलांना कशाची कशाची कमतरता नाही भासली पाहिजे. असे काळजीनं आणि कळकळीनं सांगणारे माणसं जेव्हा पुढे येतात तेव्हा असं लक्षात येतं की हे लोक आपल्या मुलांना आयुष्यभर आनंदात जगता आली पाहिजेत म्हणून किती अट्टापिट्टा करतात, किती स्वतः दुःख भोगतात. याची गंमत अशी आहे की हे स्वतः तर आता दुःख भोगतातच, परंतु पुढे आपल्या मुलांना सुद्धा आपण दुःखाचाच रस्ता तयार करून ठेवत आहोत याचं भान सुद्धा या लोकांना राहत नाही.
खरं तर आपण या मुलांना सारं सारं आयतं देऊन त्यांना करण्यासाठी काही कामच ठेवत नाही. म्हणजे एक प्रकारे आपण त्यांना सर्कशीतले वाघच बनवत नाही का? या उलट ज्यांच्या घरी तीन वेळच्या जेवणाची मारामार असते अशी गरीब आणि सर्वसाधारण घरची मुले स्वतःच्या बळावर शिकतात, टिकतात आणि स्वतःचा संसार अडचणीच्या नाकावर टिचून उभा करतात. ज्याप्रमाणे जंगली कुत्र्यांना शिकारीशिवाय आपण जगूच शकत नाही याची खात्री पडते आणि मग तो कुत्रा तरबेज शिकारी बनतो, अगदी त्याचप्रमाणे सर्वसाधारण घरची मुले सुद्धा जे करायचंय ते मलाच असं म्हणून तन मन धन ओतून अपार कष्ट करून स्वतःचे आयुष्य घडवतात. एकीकडे मात्र ज्यांच्या वाडवडिलांनी आयती इस्टेट करून ठेवली त्यांना कशाचंही संघर्षाचं शिक्षण दिलंच नाही. या आयतोबांना मात्र कधी कधी कोणाची तरी शिकार बनावी लागते आणि काळाच्या ओघात मग कधी परिस्थिती, कधी नातेवाईक, कधी मित्रमंडळी, कधी स्वतःचं कर्तृत्व या आयतोबांना शिकार बनवल्या जातं आणि हे लोक काळाच्या ओघात नष्ट होतात. मंडळी, श्री शिवाजी कनसे यांच्या या कथेचे हेच सार आहे की संततीसाठी संपत्ती निर्माण करण्यापेक्षा सुसंस्कृतपणा आणि चात्रि चारित्र्य संपन्न संतती निर्माण करणं हेच योग्य आहे. आपणच ठरवा, आपणच आपल्या मुलांना शिकार बनवायचे का शिकारी बनवायचे आपल्या हातात. हर...हर...महादेव. मी धनंजय महाराज मोरे, कथावाचक.